हम्म.
सांगितलं असतं पण आता जायचं पाण्याला निवांत यायला.
बर, या कुत्र्याला बी घेऊन जाय की.
कुत्रं नाही, एक कुत्रं येत नाही, दोन कुत्रे आहेत.
चाल र जणू तुझ्या
चला.
पाण्याचा वाट तू.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता वाजलेत संध्याकाळचे पावणे सहा. दिवस पूर्ण मावळतीला गेलाय आणि मी आलोय आता शेतामध्ये. आज वार रविवार आहे. चला म्हणलं जाऊन शेतामध्ये बघून यावं पेरलेलं कसं उगवलंय काय नाही. तर नंबर एक उगवलंय आणि सगळं ताशी लागलंय. फक्त आता पावसाची गरज आहे. पाऊस कधी पडतंय हीच वाट बघून आहेत सगळे शेतकरी. तर आज जरा आभाळ आलंय, आभाळ आलंय पण पाऊस येईल म्हणून काही शक्यता नाही. पावसाची शक्यता जरा कमीच आहे. आता कधी पडतंय बिचारा काय माहिती. तर कसं उगवलंय काय नाही ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तुम्हाला मी थोडं दाखवतो शेतातला नजारा. तर हे पाहू शकता, पूर्ण ताशी लागलंय. तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं व्हिडिओमध्ये. ह्याच्यामध्ये जनावरांसाठी कडूळ पेरले. ह्या ढेल्यात काही सोयाबीन वगैरे काही नाही पेरलं, कारण आता जनावर आहेत, गाई म्हशी परत शेळ्या, त्यांच्यासाठी चारा म्हणून ह्याच्यात कडूळ पेरलंय. ही सगळी पट्टी कडूळ आहे. आणि आज एक महिना झालं बोर काही चालू नाही, कारण डीपी जळाला आहे आणि त्याच्याकडे कोणी तेवढं काही लक्ष देईनात. त्याच्यामुळं आज महिना झाला आकड्यावर पाणी प्यायला सुद्धा नाही. खालून लांब हिरवून आणावं लागतंय आणि जनावरं पाणी पाजायला पार खाली तळ्याकडे घेऊन जावं लागतंय. त्याच्यामुळं बोर सध्या बंदच आहे. तर चला तुम्हाला जरा ह्या खाल्ल्या पट्टीतलं सोयाबीन दाखवितो. हे पाहू शकता कडूळ कसलं मस्त म्हणजे ताशी लागलंय.
तर हे पाहू शकता, हे पट्टीत सोयाबीन आहे आणि खूप छान सोयाबीन आलंय सध्या, तर आलंय छान. हे पाहू शकता, इथं मला वाटतंय काय हरणानं वगैरे खाले की की इथं शेंडे. तर हे आठ तास आहेत, नंबर एक उगवलंय आणि छान सोयाबीन आलंय. आता वारं खूप सुटलंय इकडं आणि आभाळ दाखवतो तुम्हाला. हे पाहू शकता, इकडं खूप जास्त आभाळ आलंय, पण इकडं दिवस पण दिसायला लागलाय, त्याच्यामुळं पाऊस काय येईल अशी गॅरंटी नाही. इथं एक छोटं महादेवाचं मंदिर आहे, लिंबाच्या म्हणजे बुडाखालीच असं केलंय, डिळी वगैरे वरी पत्रे बित्रे टाकून. आणि बाहेर महादेवाची पिंड, नंदी वगैरे आहे. आणि इथं चंदनाचं झाड लावलं होतं, आता मस्त आलं हे चंदन, पाहू शकता. आणि या ठिकाणी बेलाचं पण झाड आहे, बेलाचं झाड बी मस्त आलंय, छान हिरवागार असा बेल फुटलाय. परत इथं तुळस वगैरे हाय लावलेली, असे बारीक सारीक झाडं लावलेत. आणि आता हे करटुल्याचे येल, हे येल खूप आहेत करटुल्याचे आणि हे सगळे आता पोळीवर पसरत आहेत. आणि ह्याला पाऊस पडल्यानंतर खूप जास्त करटुले लागतात. आता फुलं लागलेत. आणि इथं एक जांबीचं झाड लावलंय, पाहू शकता छान आलंय. आणि त्याला पाण्यासाठी इथं मडकं ठेवलंय, हे ह्याच्यात पाणी टाकायचं म्हणजे ते त्या झाडाला थेंब थेंब पाणी पाजरत राहतंय. इथं बरेच झाडं लावलेत. आणि हे इथं चाफ्याचं झाड लावलंय ह्या तुटीपाशी, कारण इथं थोडं पैपच वाढताना पाणी वगैरे सांडतंय, म्हणून ते सांडलेलं पाणी झाडाला पोहोचावं म्हणून त्याच ठिकाणी हे झाड लावलंय चाफ्याचं. तर मस्त फुटलंय, पाहू शकता किती छान झाड आलंय. आणि हे जास्वंद, हे मी तुम्हाला झाडं आधी पण दाखवलेली आहेत व्हिडिओमध्ये. आणि हे वेल कशाचं आहे हे काही मला समजत नाही. तर कमेंट करून नक्की सांगा हे येल कशाचं आहे ते, तुम्हाला माहीत असेल तर. बाकी मग हे आमचा आखाडा घास पावसाच्या पाण्यावर एवढा आलाय, त्याला काही बोरचं पाणी वगैरे काही दिलं नाही आपण. तर शेतामधलं हे आजचं वातावरण आहे, पाहू शकता किती छान वातावरण आहे. आणि हे पेरणीच्या अगोदर म्हणजे एक महिना आधी हे इथं जे सी बी लावून कालवा ते काढून घेतला होता आणि त्याच्यावर जे झाडं होते त्याचं सरपंच करून इथं आपण फास घालून ठेवलाय त्याचा. शेतामध्ये बरेच झाडं असतात आणि लावायला पण येतात, कारण जागा असती. आता इथं हे गवारीची झाडं लावलीत दोन चार, पाहू शकता ही गवार आहे. आणि इथं लावणीची जांभूळ, हे जांभळीचं झाड आहे आणि हे कढीपत्ता. म्हणजे काही कॉमन कॉमन अशा गोष्टी ज्या आहेत ते इथं शेतामध्ये लावण्याचा म्हणजे प्रयत्न केलेला आहे पुरेपूर. तर ह्या पट्टीत तुम्हाला दिसत असेल उगवलेलं.
काय म्हणली तीन दिवस घरात लपून ठेवलं नाही.
तर चला आता मी नाही शेतामध्ये आलो होतो. चालायचं
लय बोलली मला बाई बाई तसं बोलणंच नाही. त्यांच्या घरात किती केलं आहे हो? लय चिलाल बाई आहे बाई ती.
कुठं कुठं चालला आले आल्या?
तर बघू शकता जरा थोडं दाट झालंय पण एक नंबर आलेला आहे. जर कुणाला जर पेरायचा असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या आणि माझ्याशी संपर्क साधा. एम जे कंपनी राहुल भैया गुळवे यांचा नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस वीस एकसष्ट एकोणऐंशी. यांचे मोठे चिरंजीव चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करा मित्रांनो. पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला संपूर्ण माहिती सांगेन मी. नमस्कार मनापासून.
ये ये टॉमी, ए रॉकी ये चल. आता हापशेवून आणतो का?
चला मित्रांनो, पाण्याला चाललो. दोन महिने झालं लाईट नाही, काय सांगावं तुम्हाला.
दोन महिने झालं लाईट नाही.
दोन सांगावं तुम्हाला आता सांगितलं आता, पण आता जायचे पाण्याला निवांत यायला.
हम्म बर, या कुत्र्याला बी घेऊन जाय की.
कुत्र नाही, एक कुत्र येत नाही, दोन दोन कुत्रे आहेत. चला.
पाण्याचा वाटतो नाही.
ए जाय आईला चल म्हणा, आईला हाक मार, पप्पा बोलवलेत म्हणा, घरी जायचंय म्हणा,
त्यांना आवडत आहे आणि
चला म्हणा. बा लाडू चप्पल तुझा.
नाही लाड्या मला मुका दे की ग.
हम्म तू राहतोस इथं?
राय की भाऊ. बर नको, जा जा जा, मला मुका देऊन जा.
आई त्याला राहू दे इथंच.
ए नको रे बाबा.
बरं नाही.
बर नाही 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 मुका दे.
बरं मुका दे अण्णाला, मुका दे. जा गाडीवर बसून आता पप्पा संग.
उद्या येतो.
कसा
मास्तर बाबा मला मुका दे की लाडू. लाडू बाईला मुका दे.
बायला एक मुका द्या, बायला एक द्या मुका, बायला द्या मुका.
मला मुका द्या की.
बाईला म्हणलं की जीवावरच येते त्याच्या.
अरे माझ्याच अंगावर लाग घ्या जरा हवा. म्हातारी वा नोकरी लागू द्या, द्याला शिका.
हम्म चल म्हणा.
वाघ वाघ बघ राहू आपण इथं.
काका काका
हा का गिळाचं राहते बघ, दिवस मावळण.
चला आई त्याला राहू दे इथं. हा चल इथं राह तू.
रडू नको बाबा जाताना बोलूया. नाही नाही नाही, जायचं जायचं गाडीवर बस.
बर नाही ग माय, नाही नाही नाही.
आणायला गेला की दीक्षा भाऊ, दीक्षा अंकल खायला गेला.
हम्म त्यानं खायला आणा गेला, इथं राह तू.
ते पडतंय मागात, पडतंय मागे.
बरं नाही मामा, नाही.
मागे बसा रे बाबा.
बरं नाही, हा चला उठा,
गाव गाडवायची सवय आहे तुम्हाला.
अम्मा, बरं चला चला, लढू नका वय.
हा चला चला उठा चला.
जा माय जा. हा उद्या येतो आम्ही. हा हं, जावा. टाटा.
टाटा कर, टाटा कर, कसा नीट कर. आण.
आणायला आणायला.
मला.
हात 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 बघा.
चला.